नमस्कार मुलांनो, मी शीतल देसाई माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण शिकणार आहोत एक धमाल गोष्ट, हत्तीचे चातुर्य. इथे पुढे काय लिहिलेलं आहे? पहा, ऐका, वाचा. ठीक आहे. इथे पिक्चर दिलेले आहेत. पहिल्या पिक्चरमध्ये काय आहे? मुले. मुले म्हणजे बॉईज. सेकंड पिक्चरमध्ये काय आहे? Football. Football means football. Third पिक्चरमध्ये काय आहे? ससे. ससे मीन्स रॅबिट. फोर्थ पिक्चरमध्ये काय आहे? खड्डा. खड्डा मीन्स अ पिट. फिफ्थ पिक्चरमध्ये काय आहे? फळी. फळी मीन्स प्लँक. सिक्स पिक्चरमध्ये काय आहे? हत्ती. हत्ती मीन्स एलिफंट. चातुर्य मीन्स चतुराई, इंग्लिश में स्मार्टनेस. म्हणजे काय तर हत्तीची अक्कल, कौशल्य, हुशारी. चला तर मग गोष्ट ऐकायला तयार आहात ना? आता पुढच्या चित्रात बघा. एके दिवशी काय झाले, मैदानात मुले फुटबॉल खेळत होती. तीन ससे दूर उभे राहून खेळ बघत होते. आता पुढच्या चित्रात बघा. मुले खेळून खेळून दमली आणि बोलले, चला रे आता आपण घरी जाऊ. मतलब बच्चे घर जाने लगे आणि मुले निघून गेली. ते पाहून ससे म्हणाले, आता आपण फुटबॉल खेळू. मीन्स खरगोश बोले, अब हम भी फुटबॉल खेलेंगे. आता पुढच्या चित्रात बघा. ससे धावत धावत उड्या मारत फुटबॉल खेळू लागले. खरगोश दौड़ते हुए फुटबॉल खेलने लगे. पण खेळता खेळता फुटबॉल पडला एका खड्ड्यात. मतलब फुटबॉल एक गड्ढे में गिर गया. The football fell into a pit. Pit means खड्डा, हिंदी में गड्ढा.
आता एक ससा म्हणाला, चला रे, आपण लाकडी फळी आणू आणि त्याने बॉल काढू. एक खरगोश बोला, लकड़ी का एक फट्टा लाएंगे और उससे बॉल निकालेंगे. ते फळी घेऊन खड्ड्यात टाकतात, पण फुटबॉल काही बाहेर येतच नव्हता. आता पुढच्या चित्रात बघा, ससे पडले विचारात, आता काय करायचे बरे? खरगोश सोच में पड़ गए, अब क्या करेंगे? अचानक डुम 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 करत कोण धडकला? आपला मोठा मित्र हत्ती. और अचानक हमारा बड़ा दोस्त हाथी वहां आ गया. हत्ती म्हणाला, कशाला रडतो रे, मी मदत करतो. हाथी बोला, क्यों रो रहे हो, मैं मदद करता हूँ. Why are you crying? I will help you. आता आपल्याला सहाव्या बॉक्समध्ये, एम्प्टी बॉक्समध्ये आपल्याला इमॅजिन करायचं आहे. ठीक आहे, तर इथे लिहायचं आहे, हत्तीने आपल्या मोठ्या सोंडेने पाणी खड्ड्यात सोडले. हाथी ने अपने सूंड में गड्ढे में पानी डाला. मग खड्डा पाण्याने भरला आणि फुटबॉल वर येऊन तरंगायला लागला. गड्ढा पानी से भर गया और फुटबॉल तैरने लगा. ससे म्हणाले, वा हत्ती दादा, धन्यवाद. Thank you, thank you elephant दादा. मग आवडली ना हत्तीची चतुराई? आहे की नाही हुशार?